परभणी तालुक्यातील दैठना येथे मेवाड नरेश राष्ट्रवीर महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी सरपंच उज्ज्वला कछवे, उत्तमराव कछवे, विशाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक सुभाष कछवे, भरतराव कछवे व समस्त गावकरी मंडळी यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सायंकाळी हरिभक्तपरायण रोहिदास मस्के महाराज यांचे कीर्तन होणार असून जयंतीनिमित्त 11 तारखेला भव्य मिरवणूक निघणार आहे. तरी पंचक्रोशातील नागरिकांनी आपली उपस्थिती लावावी अशी विनंती गावातील नागरिकांनी केली आहे.
मातृभूमि की स्वतंत्रता के लिए हर कष्ट सहन करते हैं, जो मातृभूमि की स्वतंत्रता के लिए हर कष्ट सहन करते हैं, रण में जिसने कभी हार नहीं मानी, रण में जिसने कभी हार नहीं मानी, उनको महाराणा प्रताप कहते हैं, उनको महाराणा प्रताप कहते हैं. मित्रांनो, महाराणा प्रतापांचा जन्म 9 मे 1540 रोजी कुंभलगडावर झाला. 9 मे 1540 रोजी कुंभलगडावर झाला. त्यांच्या आईचे नाव राणी जयवंताबाई व वडिलांचे नाव राणा उदयसिंह होते. वडिलांचे नाव राणा उदयसिंह होते. मित्रांनो, मेवाडच्या इतिहासाला पालटून पाहिले, मेवाडच्या इतिहासाला पालटून पाहिले तर एका शूरवीराचे नाव समोर येते, ते म्हणजे महाराणा प्रताप, ते म्हणजे महाराणा प्रताप. मित्रांनो, महाराणा प्रताप हे शूरतेचे प्रतीक होते. मातृभूमीवर जीवापाड प्रेम करणारे होते. 28 फेब्रुवारी 1572 रोजी होळीच्या दिवशी त्यांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळी त्यांच्याकडे ना राजधानी होती ना साधने, परंतु होती ती दृढ इच्छाशक्ती, मातृभूमीवर मर मिटण्याची तयारी. मित्रांनो, प्रत्येक कठीण संकटाला त्यांनी आव्हान म्हणून स्वीकारले व कणखर मजबूत होत गेले, कणखर मजबूत होत गेले. त्या काळात अकबराकडे मोठ्या प्रमाणात सैन्य होते. त्याने अनेक वेळा दूत पाठवून, अनेक वेळा दूत पाठवून महाराणा प्रतापांना अधीनता स्वीकारण्यास सांगितले, अधीनता स्वीकारण्यास सांगितले. परंतु महाराणा प्रताप कधी झुकले नाहीत, परंतु महाराणा प्रताप कधी झुकले नाहीत. त्यांनी आपला स्वाभिमान दाखवून दिला, त्यांनी आपला स्वाभिमान दाखवून दिला. कठीण परिस्थितीतही त्यांनी अधीनता न स्वीकारता आपला स्वाभिमान दाखवून दिला. त्यामुळेच त्यांचे वैभव गेले, त्यामुळेच त्यांचे वैभव गेले. मित्रांनो, जशी त्यांची तेज तलवार होती, जशी त्यांची तेज तलवार होती, तसाच त्यांचा घोडा चेतक तेज तर्रार स्वामीनिष्ठ होता, तेज तर्रार स्वामीनिष्ठ होता. अखेर तो दिवस उजाडला, अखेर तो दिवस उजाडला. 18 जून 1576 रोजी, 18 जून 1576 रोजी महाराणा प्रताप व अकबर यांच्यामध्ये इतिहास प्रसिद्ध हल्दी घाटीचे युद्ध सुरू झाले. इतिहास प्रसिद्ध हल्दी घाटीचे युद्ध सुरू झाले.
अकबराच्या सेनेचे नेतृत्व करत होता मानसिंग. त्याच्याकडे 10,000 घोडेस्वार व हजारो सैनिक होते, परंतु महाराणा प्रतापांकडे फक्त 3000 घोडेस्वार, फक्त 3000 घोडेस्वार व मोजकेच सैनिक होते. परंतु होती ती दृढ इच्छाशक्ती, परंतु होती ती दृढ इच्छाशक्ती, मातृभूमीवर मर मिटण्याची तयारी, मातृभूमीवर मर मिटण्याची तयारी. युद्ध संपले पण संघर्ष संपत नव्हता, युद्ध संपले पण संघर्ष संपत नव्हता. महाराणा प्रताप कधी झुकले नाहीत, महाराणा प्रताप कधी झुकले नाहीत. मित्रांनो, काळ किती क्रूर असतो, काळ किती क्रूर असतो. 19 जानेवारी 1597 रोजी त्यांचे निधन झाले. 19 जानेवारी 1597 रोजी त्यांचे निधन झाले. मित्रांनो, महाराणा प्रतापांबद्दल बोलायचे झाल्यास कित्येक दिवस लागतील, परंतु त्यांच्या शौर्यगाथा संपणारच नाहीत, परंतु त्यांच्या शौर्यगाथा संपणारच नाहीत. म्हणून मी येथेच थांबण्यापूर्वी एवढेच म्हणेन की प्रताप का सिर कभी नहीं झुका, प्रताप का सिर कभी नहीं झुका. इस बात से अकबर भी शर्मिंदा था, इस बात से अकबर भी शर्मिंदा था. मुगल कभी चैन से सो न पाए, मुगल कभी चैन से सो न पाए, जब तक मेवाड़ी राणा जिंदा था, जब तक मेवाड़ी राणा जिंदा था. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.